खाऊन खाऊन खोके खाऊन खाऊन खोके
मारले बोके, मारले बोके, मारले बोके.
खाऊन खाऊन खोके धिक्कार असो.
पुणेकरांचं कॅन्सर हॉस्पिटल लाटणाऱ्या या सरकारचा, पुणेकरांचं कॅन्सर हॉस्पिटल लाटणाऱ्या या सरकारचा.
या खोके सरकारचं करायचं काय? खोके सरकारचं करायचं काय? शिंदे सरकारचं करायचं काय? शिंदे सरकारचं करायचं काय?
खोके सरकार, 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 खोके सरकार.
पुणेकरांचं कॅन्सर हॉस्पिटल लाटणाऱ्या या सरकारचा, पुणेकरांचं कॅन्सर हॉस्पिटल लाटणाऱ्या या सरकारचा धिक्कार असो.
रस्ते विकास महामंडळाने कवडी मोलात जागा देणाऱ्या या रस्ते विकास महामंडळाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
खाऊन खाऊन खोके
मारले बोके,
खाऊन खाऊन खोके खाऊन खाऊन खोके.
मारले बोके, मारले बोके.
कारण पुणेकरांची हक्काची जागा, ज्याच्यावर आज पुणे शहर म्हणजे एक मेट्रो सिटी झाली आहे. आज आमच्याकडे कॅन्सरचं हॉस्पिटल नाही. दिवसेंदिवस कॅन्सरचे पेशंट एवढे वाढत चाललेले आहेत, त्यांना मुंबईला टाटा हॉस्पिटलला जावं लागतं. सर्वसामान्य गरीब माणसाला जाणं येणं, तिथले उपचाराचा खर्च हा परवडत नाही. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने आधी हा निर्णय घेतला होता. विधिमंडळाच्या नुकत्याच झालेल्या अधिवेशनामध्ये आरोग्य खात्याचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी उत्तर दिलं होतं सभागृहामध्ये की ही जागा आम्ही कॅन्सर हॉस्पिटलसाठीच करू आणि ससूनच्या धर्तीवर अशा पद्धतीने पुणेकरांसाठी आणि पुण्याच्या आसपास जो भाग आहे त्यांना हे हॉस्पिटल देऊ. आमचं म्हणणं असं की ही जागा रस्ते विकास महामंडळाने बिल्डरला निविदा काढून दिली, 90 वर्षांची या कराराने दिली, ही गोष्ट खरी आहे का?
हो सर, खरी आहे.
हां,
आणि मी जस्ट आपल्याला थोडंसं सांगू इच्छितो सर, हे आपलं जे प्रोजेक्ट ऑफिस आहे, लँडचं जे ऑफिस जे आहे ना ते मुंबईमध्ये आहे. तर सगळं लँडशी रिलेटेड सगळ्या ज्या गोष्टी त्या मुंबई ऑफिसमधून होतात. या ऑफिसला तसं काही हो हो निविदा काढल्या होत्या हो, त्यांच्याचकडनं काढल्या गेल्या होत्या त्या.
नाही, आम्हाला फक्त काही गोष्टी निविदा काढल्या होत्या. बरं, त्याच्यामध्ये ज्या बिल्डरला दिले त्याचं नाव पाहिजे आम्हाला.
आमचं तसं काही सर ते आमच्याकडे नाही, तेच मी सांगतो मी तुम्हाला की ह्या ऑफिसला फक्त प्रोजेक्ट हँडल होतं.
हां, बरं.
इथे GM lands म्हणून एक पद आहे याला मुंबई ऑफिसला, त्याच्यामध्ये ते सगळी कार्यवाही त्यांच्याचकडनं होते.
हं, हं.
आम्हाला ते टेंडर झालं कधी किंवा हे कधी झालं हे आम्हाला याच्याबद्दल काहीच माहीत नाही किंवा कोण कोण एजन्सी झाल्या होत्या.
म्हणजे मुंबईतल्या ऑफिसनी
लँड इस्टेटचं जे ऑफिस आहे.
जे ऑफिस आहे त्यांनी या मिंदे युती सरकार, खोके सरकारच्या दबावाखाली येऊन घटनाबाह्य रीतीने ही जागा दिलेली आहे.
जी जी सर, नाही नाही, टेंडर काढलंय सर त्यांनी.
ऐका, ज्या पर्पजसाठी जागा होती ती कुठल्या पर्पजसाठी जागा होती?
नाही सर, ते त्याबद्दल मला.
भारतामध्ये कंत्राटीकरणाचा जणू नवीन पायंडाच पाडला जातो की काय, अशा प्रकारची परिस्थिती आता भारतामध्ये निर्माण झालेली आहे. आता पुण्यामध्ये आहोत आपण आणि पुण्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारचा एका प्रशासकीय जागेचा कंत्राटीकरणाचा लीजवर देण्याचा घाट जो घातला जातोय त्याविषयी आपण आज प्रशासकीय इमारतीमध्ये आहोत आणि दादा आहेत आपल्याबरोबर, मोहन दादा जोशी, त्यांनी आता निवेदन दिलेलं आहे. दादा, काय प्रकरण आहे सगळं नाही एकंदरीत?
असे की पुणे शहराची अतिशय मोक्याची जागा जी कॅन्सर हॉस्पिटलसाठी आरक्षित केलेली होती आणि या ठिकाणी विधिमंडळाचं जे नुकतंच आता अधिवेशन संपलं होतं त्या अधिवेशनामध्ये आरोग्यमंत्री हसन मुश्रीफ साहेबांनी विधिमंडळापुढं सांगितलं होतं, सभागृहापुढं सांगितलं होतं की पुण्यामध्ये ससून हॉस्पिटलच्या धर्तीवरती आम्ही एक कॅन्सरचं हॉस्पिटल त्या जागेवर उभं करणार आहोत. आणि एकीकडं ही घोषणा होती सभागृहामध्ये आणि दुसरीकडं 100 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार करून या मिंदे युती भ्रष्टाचारी सरकारने एका खाजगी बिल्डरला ही जागा देण्याचा जो घात घातलेला आहे, जो निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयाचा निषेधार्थ या लोकांना फक्त पैसे हवेत म्हणून आम्ही त्यांना पैशाचा नोटाचा हार अधिकाऱ्यांना घातला. कवडीमोल भावाने मोक्याची जागा बिल्डरला देण्याचा जो घात घातला आहे म्हणून कवड्या भेट दिल्या. आणि पुण्यातल्या काँग्रेसचं एक आंदोलन जे आहे, आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी कॅन्सरचं हॉस्पिटल झाल्याशिवाय कुठल्याही बिल्डरच्या घशामध्ये ही जागा जाऊन देणार नाही, हे आज आंदोलना पाठीमागची आमची भूमिका होती.
तुम्ही भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करता त्याच्या माध्यमातून, काय माहिती नेमकी तुमच्याकडे आहे?
असे की महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने खरं म्हणजे मुंबईच्या लेवलला त्यांनी ही निविदा काढली. निविदा काढली कधी काय हे कुणाला माहीत नाही. एकतर कायद्याप्रमाणे हे निविदा काढू शकत नाही, कारण ज्या पर्पजसाठी ही जागा ठेवलेली होती आणि 90 वर्षाच्या कराराने, म्हणजे मला या ठिकाणी आठवण करून दिली पाहिजे, मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना त्यांच्या जावाईने अशाच पद्धतीने शासनाचा एक भूखंड घेतलेला होता, त्याबद्दल त्यांना मुख्यमंत्री पदावरून जावं लागलं. आम्हाला कायदेशीर न्यायालय कुठली पण लढाई लढावं लागलं तरी चालेल, परंतु ही जागा आम्ही बिल्डरच्या घशात घालून देणार नाही.
आपली पुढची भूमिका काय आता?
आम्ही या विरोधामध्ये उग्र आंदोलन करू आणि शासनाचा हा निर्णय त्यांना मागे घेण्यास भाग पाडू.
एकंदरीत आपण पाहू शकतो की निवेदन जे आहे ते रस्ते व बांधकाम जे काही विभाग आहे त्यांना देण्यात आलेलं आहे, परंतु या ठिकाणाहून कुठल्या प्रकारची सूत्र हललेली नाही, ती मुंबईवरून हललेली अशा प्रकारची माहिती सुद्धा या ठिकाणी जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून देण्यात आलेली आहे. बातमी टीव्हीसाठी निखिल सुक्रे, पुणे.